पातूर तालुक्यात दुसऱ्या दिवशीही पावसाचा हाहाकार. अकोला जिल्ह्यातील पातूर शहरासह तालुक्यात सोमवारीही मुसळधार पाऊस झाला. सलग 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून नदी नाल्यांना पूर आला. परिणामी अनेक गावांचा संपर्क तुटला होता. पातूरच्या घाट रोडवरील माळ राजुरा अंतर्गत येणाऱ्या पातूर तलाव 100% भरला आहे. पातूरच्या बोर्डी स्वर्ण नदीमध्ये आलेल्या पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. चिंचखेड, पास्टूल, पातूरचे सलाबत प्लॉट, इमलीबन, कब्रिस्तान, मीरबाज खान कॉलनी, मुजावरपुरा, खडकश्वर वेटाळ, बालापुरी बेस यासह इतर भागांमध्ये पुराचे पाणी घुसले होते. त्यामुळे पातुरात जिल्हाधिकारी यांनी दौरा करून पाहणी केली. दरम्यान तालुक्यातील पूर परिस्थिती पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी जनतेला सतर्कतेचा इशारा दिला आहे. MCN news मराठीसाठी काझी मेहंदी हसन, बाळापूर.